मुरबाड विधानसभा मतदारसंघातील सुमारे पाचशे शेतकऱ्यांना भात खरेदीचा बोनस मिळण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेत अडचण निर्माण होत असल्याने शेतकऱ्यांना मागील काही काळापासून भात खरेदीचा बोनस मिळत नसल्याने आमदार किसन कथोरे यांनी शासनाकडे पाठपुरावा सुरू ठेवत नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार किसन कथोरे हा मुद्दा लावून धरणार होते. परंतु आमदार किसन कथोरे यांच्या कुटुंबातील व्यक्तीचे दुःखद निधन झाले असल्याने त्यांना प्रत्यक्ष अधिवेशनात जाता आले नसल्याने किसन कथोरे यांचे सहकारी आमदार संजय केळकर यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता.
चार हजार आठशे तेवीस.
मध्ये वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हा कोकण पट्ट्यात आणि विदर्भात भात उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात असून हे शेतकरी आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात भाताचे उत्पादन घेऊन पिकवलेले भात नाफेड किंवा आदिवासी विकास महामंडळाच्या मार्फत खरेदी विक्री केली जाते. अध्यक्ष महोदय, या धान पिकाची विक्री करून शेतकरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतो.
कथोरे आहेत ना?
अध्यक्ष महोदय, नाफेड किंवा आदिवासी विकास मंडळातर्फे खरेदी विक्री केलेल्या भाताला क्विंटल मागे पाचशे रुपये बोनस देण्यात येतो.
बाहेर आहेत.
पण अध्यक्ष महोदय, ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुका हा आदिवासी दुर्गम असल्याने दोन हजार वीस एकवीस मध्ये या भागातील शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणीला अडथळे निर्माण झाल्याने पाचशे शेतकऱ्यांना त्यांचे बोनसचे पैसे मिळाले नाहीत. अध्यक्ष महोदय, याबाबत तेथील भात उत्पादक शेतकरी आणि बाकी सर्व शासनाकडे याबाबत पाठपुरावा करत होते. अध्यक्ष महोदय, माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, की मुरबाड तालुक्यातील या पाचशे शेतकऱ्यांना बोनसचे पैसे देण्याबद्दल विभाग वित्त विभागाने ई फाईल क्रमांक आठ सहा नऊ नऊ सहा आठ अन्वये मंजुरी दिल्याचे खरे आहे का? अध्यक्ष महोदय, दुसरा माझा प्रश्न आहे की मुरबाड सारख्या आदिवासी दुर्गम भागातील शेतकऱ्यांचे दोन हजार वीस एकवीस पासून रखडलेले बोनसचे पैसे कधीपर्यंत देण्यात येणार आहेत, त्याचा निश्चित कालावधी देखील सांगावा अध्यक्ष महोदय.
ते नाही करता येणार त्यांना सांगा, तसं होऊ शकत नाही. त्यांना सांगा तो.
असे माझे हे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
यावर संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी तसेच वित्त विभागाने शेतकऱ्यांच्या बोनससाठी मंजुरी दिली असून लवकरच कॅबिनेटची देखील मंजुरी घेऊन शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात येणार असल्याचे म्हटले आहे.
अध्यक्ष महोदय, सदर पाचशे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल सातशे रुपये देणं प्रलंबित आहे ही बाब खरी आहे. त्याची कारणं थोडक्यात फक्त सांगतो. एकतीस मार्चपर्यंत यांनी रजिस्ट्रेशन करणं आणि प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक होतं, परंतु त्यावेळेला यांचं रजिस्ट्रेशन त्या मुदतमध्ये होऊ न शकल्यामुळे त्यांना आपण त्यावेळेस मुदतवाढ दिली होती. जवळपास तीन हजार दोनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांचे आपण नोंदणी वेळेत झालो होतो तेव्हा त्यांना सगळ्यांना पैसे मिळालेले आहेत. उर्वरित जे पैसे पाचशे शेतकऱ्यांचे जे बाकी आहेत ते आपण म्हटल्याप्रमाणे वित्त विभागाची त्याला मान्यता मिळालेली आहे. सध्या जे प्रकरण आहे, जी फाईल आहे ती सीएमओला आहे.
कॅबिनेटच्या मंजुरीच्या कॅबिनेटच्या मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. लवकरच त्याला कॅबिनेटची मंजुरी देऊन एकोणऐंशी लाखाचा निधी हा वर्ग करण्यात येईल.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Murbad.